आता आम्ही येऊन पोचलोय केरूरवाडी. आणि हे बघा अगोदर त्यांचं ओल्ड घर, तुम्ही जर लास्ट इयरमध्ये जर व्हिडिओ बघ बघितलं असेल तर तिकडे नवीन घर बांधलेलं आहे. तर नवीन घरामध्ये माऊलींची वास्तू होते. तर चला बघूया.
टाका काय तर नाही त्या हॉटेल टाटा सपोर्ट काय तर त्या हॉटेलच्या.
इकडे दाखवा रे चहा पेपर मध्ये मस्त असा इकडे. हा
<laughs> तर आज आज आमच्या बुवाची नाश्ता असेल आणि ते नाश्ता हॉटेलमध्ये सकाळचा ब्रेकफास्ट आहे ना त्या हॉटेलमध्ये. तर इकडे निर्जर म्हणून हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी सगळे बघा लोक बसलेले आहेत. आणि ड्रायव्हर आणि ड्रायव्हर मामा.
रामकृष्ण हरे माऊली. कुठली दिंडी? रामनगर चांदवाडे. रामकृष्ण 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 हर कृष्ण हर रामकृष्ण हर रामकृष्ण. कुठला गाव मामा आहे? तिकडे कुठे बघायला?
नाव सांगू मला येऊ नका. गावाचे नाव काय रे?
गावाचे नाव विचारलं तर हा?
कागवाड.
कागवाड.
कागवाड, कागवाड.
तर कागवाडमध्ये आता जेवायला बसलो आणि आमचं रुपेश महाराज नाही आहेत, नंतर घेतो. रुपेश महाराज जेवण
जेवण वाढतो म्हणा, जेवण काय
वाढतो.
आणि काय जेवतो म्हणजे
कागवाडमध्ये, कागवाड गेल्या वर्षी इकडे बाहेर रामकृष्ण हरे माऊली.
रामकृष्ण हरे माऊली.
गेल्या वर्षी मागच्या वर्षी इकडे जेवण बनवलं होतं. तर या वर्षी ते मालकांच्या त्यांनीच जेवण वगैरे सगळं सोय त्यांच्याने केली होती. आतमध्ये सोय मस्त केलेलं आहे.
केलेलं आहे. माऊली, तुम्ही जरा सरकार घेता.
झालं झालं. रामकृष्ण हर रामकृष्ण हर. कृष्ण.